आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण चौथं, गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग याचा भाग दुसरा, प्रेमांकुराचा संभव आणि परिपोष. ह्याच सुमारास त्यांचा एका तरुणीशी परिचय दृढावून त्याची परिणती परस्पर प्रेमात झाली असावी. त्यामुळे आप्पांची पूर्वीची द्विधा मनस्थिती आता संसारात पदार्पण करावं या विचारात पक्की होऊ लागली. मधून मधून वैराग्याचा संचार होऊन या पाशात पडू नये असे विचार येत नव्हतेच असं नाही, परंतु त्या विचारांची धार आता बोथट झाली होती. आपण पदवीधर व्हावं, जमेल तो व्यवसाय करून पुण्यासच बिऱ्हाड थाटून राहावं, वैवाहिक जीवन सुखानं उपभोगीत स्वार्थ आणि परमार्थ दोन्हीही साधावं असेच विचार स्थिर होत होते. अभ्यासात कसूर होत नव्हती आणि हे सर्व एकोणीसशे चौतीस अखेर निर्विघ्न तडीस जाईल असंही भरवशानं वाटू लागलं होतं. परंतु परंतु काय, अकस्मात जोराचं वादळ उठलं आणि उभयतांच्याही मनोरथांचा चक्काचूर झाला. घोर निराशेचा प्रसंग गुदरला. उभयतांच्याही मनाला खोल जखमा होणारी गोष्ट घडली. मन व्यथित झाली. आता नयन तान्हेले पाजावे काई, मनाखत झाले फाडू कवर्णे ठाई, अशी शोकांतिकेची निराशामय स्थिती निर्माण झाली. अशाही स्थितीत आप्पा आत्मसुखाच्या ध्रुवबिंदूपासून विचलित न होणारे आणि केवळ निरासक्त प्रेमाचेच भोगते असल्यामुळं विचलित झाले नाहीत. ही परमेश्वरी लीला किंवा नाट्य ते लीलेनं अनुभवित होते. या घटनेचे कार्यकारण संबंध त्यांना स्पष्टपणे कळले नसले तरी त्यांच्या तर्कशक्तीच्या ते बाहेरचं नव्हतं. झालेल्या घटनांवर शेवटचा पडदा टाकून या नाटकातून आपण आता सही सलामत बाहेर पडावं असं त्यांनी ठरवलं. यानंतर त्यांनी एक सुमारे दोनशे कवितांचं मृत्यूपत्र या नावाचं सुंदर काव्य लिहिलं. त्यातला बराच भाग साकीसारख्या वृत्तात लिहिलाय. ज्ञानी भक्तानं लिहिलेलं हे प्रेमकाव्य नितांत सुंदर आणि अत्यंत हृदयस्पर्शी आहे.
भगवान श्रीकृष्ण आणि राधा यांच्या प्रेमातील अध्यात्म भावनेची दिव्यता ज्यांना तर्कानं तरी मानवत असेल असे वाचक या काव्यरसानं तृप्त होतील. दिव्य प्रेमाचा ज्यांना अल्प स्वल्पही स्पर्श झाला असेल असे महाभाग त्यांच्या श्रवणानं आणि गायनानं आत्मतृप्त होतील. या एकाच काव्यानं सुद्धा स्वामींच्या अलौकिक प्रतिभेची साक्ष पटून कोणीही वाचक मंत्रमुग्ध झाल्या वाचून राहणार नाही. अशा या काव्याचं यथार्थ वर्णन करण्याला त्यांच्यासारखाच कवी पाहिजे. येरागबाळ्याचं काम ते नव्हे. हे काव्य संपूर्णपणे छापण्याचं हे स्थळ नव्हे. तथापि यातील काव्यरसास्वादाला वाचकांना वंचित करावं हेही लेखकाला उचित वाटत नाही, म्हणून मधून मधून काही भाग थोडा ग्रंथविस्तार झाला तरी इथं उद्धृत करण्याचं ठरवलंय. या काव्याच्या महत्त्वपूर्ण अशा चार साक्या प्रथमतः देत आहे, त्यानंतर यथाक्रम उतारे देणार आहे. ते असं: प्रेमळ निस्संगता असावी निरासक्त वा प्रेम, आयुष्याचे ध्येय हेच की ह्यास्तव योगक्षेम. मरणोत्तर निज संपत्तीचा इष्ट असा विनियोग, व्हावा यास्तव मरणापूर्वी मृत्युपत्र उद्योग. परंतु हे मरणोत्तर माझे मृत्युपत्र मी लिहुनी, जिवंतपणी सर्वस्व वाहिले तन मन धर तच्चरणी. हे मरणोत्तर मृत्युपत्र मी लिहिले ठेवी जपून, ही संतांच्या घरची असते अशीच उलटी खूण. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.